तर बघा, बघू शकता सगळीकडे ऊसच आहे आणि बिबट्याची खूप भीती आहे, कारण की ह्या तुम्हाला त्या दाखवतो वडा आहे मध्ये, त्या वड्यापाशी बिबट्या दोन तीनदा दिसलाय माणसासनी. त्यामुळे आता मला तर लय भीती वाटायला लागली जाताना. तर चला. तर कारभारी शरडासनी घेऊन खाली आले. त्या सरी कशी सुटत्या, तर सरी जरा इकडे तिकडे वाकडी तिकडे सुटत्या म्हणून त्यासनी लागले त्या म्हणायला सरी का अशी सुटत्या. तर ह्याच नाही बघा. चल. तर मंडळी, ही शेळ्या आमच्यात आपण कसं आपल्या राजकारणात कसं असतंय, एक नेता पुढं त्याच्या मागणं सगळी, तसं आमच्या शेळीमध्ये पण का नाही राजकारण आहे. तर ही शेळी पुढारीण आहे आणि हिच्या मागून सर्वजण बघा चालले त्या, की म्हणतात ना लाभ एकट्याला भेटतो आणि सगळीजण मागणं नुसती लोडण्यावानी पळत असते ती. तसं आहे, ही शेळी पुढं पुढं असते आणि तिच्या मागणं बाकीच्या शेळ्या. ती जाईल तिकडं, ती घरी निघाली तर बिना खाता पिता तिच्या मागणं जाते. जरी खायचं असलं तरी खायला थांबत नाही का तर ती गेली तिच्या मागणं गेलंच पाहिजे, असा नियम आहे आमच्या शेळींचा. त्यामुळे तिला बांधून घातल्या का तर तिच्या मागणं कोण सारखं सारखं पळायचं. आणि इथं सऱ्या सोडायला आमच्या ट्रॅक्टर आलाय, कारभारी आहेत बघा तिकडं. तर सऱ्या व्यवस्थित म्हणजे असं ट्रॅक्टर व्यवस्थित लागत नाही शेतामध्ये, कारण की सरी सुटत नाही व्यवस्थित. शेताला अजून वल आहे खाली, म्हणजे चिखल आहे, त्यामुळं मग त्यासाठी कारभार तिथं थांबले त्या की व्यवस्थित म्हणजे ट्रॅक्टर व्यवस्थित लावा, सरी व्यवस्थित सोडा त्यासाठी. कारण की आत्ता सरी सुटली की आता 2 वर्ष ती सरी राहणार आपली. आता ऊस लावताना परत ऊस लावल्यावर आपण ऊस फोडणार म्हणजे कुळवणार, नंतर त्याची सरीच्या भुंड्याची सरी होणार, तेव्हाचा काय प्रश्न वेगळा. खरं आत्ता तरी आपल्याला ऊसाला व्यवस्थित सरी सुटली पाहिजे. सरी व्यवस्थित असली तर ऊस व्यवस्थित येणार. सरी मोठी व्यवस्थित सुटली पाहिजे, छोटी सरी सुटून ऊसाला चालत नाही त्यासाठी. आणि शेळी बघा आमची ही पुढं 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 खायचं नावाचे बॉम्बच आहे, खायला काय मागत नाही, नुसतं पळायचं एवढं खरं. तर ते बघा आमचे सासरे आहेत, चुलत सासरे दोघंजण आले त्या सऱ्या सोडायच्या म्हणून. तर हे शेत आमच्या एकट्याचं नसून चौघा सासऱ्यांचं आहे आमच्या, म्हणजे आमचा एक हिस्सा आणि 3 सासऱ्यांचा 3 हिस्सा, असं ते 4 आहेत. तर आमच्या शेतांना बांध नसतोय मित्रांनो मैत्रिणींनो. तर आमच्या सऱ्या आता पूर्ण शेताच्या सऱ्या पाडायच्या आणि सरीवर कुणाला 4 येऊ 5 येऊ 6 येऊ अशा सऱ्या वाटून घ्यायच्या, असं आहे आमच्याकडं. त्यामुळं आणि बघू शकता की मागं बगळे किती आहेत, तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती नाही, आमच्याकडे बगळे म्हणतात. तर नांगरी जी पुढं चालली असं म्हणजे ट्रॅक्टर आणि त्याच्या मागून बगळे भरपूर आहेत. तर त्यांचा बघा ही 2 इथं आहेत, ही 2, त्याच्या मागं 2, त्याच्या मागं 2, असं चाललं आहे बघा एकसारखं. आणि चला शेडावरती आलेलो आहे आम्ही.
कारभारी नाहीत आलेलं, मी एकटीच आल्या. तर माझं चाललंय जनावरांना खाद्य चारायचं, कारण की बराच वेळ झाला, आता 5 वाजून गेले त्या. आता जनावरांची दूध काढायचं टाईम झालं तरी अजून जनावरांना खाद्य चारलं नव्हतं, का तर शेळी खाली फिरवायला नेलेली आता आणि सरी पण सोडायची चाललेली त्यामुळं. तर कसं आहे, शेतातलं करायला गेलं की शेडवरचं राहतंय, शेडवरचं करायला गेलं की शेतातलं राहतंय, आणि शेतातलं करायला आलं शेडवरचं आणि शेतातलं तर घरातलं थांबतंय काम, आणि घरातलं काम करायला लागलं की शेडवरचं काम थांबतंय. असं म्हणजे जिकडं जाईल तिकडं आम्ही नवरा बायको दोघंच आहे, त्यामुळं लय आमची आपदा होत्या कामातून. तर काय पर्याय नाही, शेतकऱ्याला हे केलंच पाहिजे आणि ह्यातूनच पुढं गेलं पाहिजे. म्हणून मी प्रत्येक टायमाला म्हणतो संघर्ष लय मोठा आहे. संघर्ष संघर्ष म्हणजे काय की बाबा नु काय असं दुसरं काय टेन्शन नाही, एवढंच की शरीराचं लय हाल होतंय. दिवसभर कंटिन्यू नुसता हात चालू, ज्यावेळेस आम्ही धरणीला पडेल त्यावेळेसच आराम, तवर चालूच काम, सकाळचं उठल्यापासून झोपेपर्यंत नुसतं चालूच चालू. तर आता खाद्य चारून झालं या, आता चाललंय बघा शेण काढायचं. तर जनावरं आमची पाणी भरपूर पितात, त्यामुळं पातळ शेण टाकतात मागं, आणि हातानं भरायसारखं शेण नाही म्हणशीला सुपलीनं, तर कायमच आम्ही सुपलीनं भरतो शेण, कारण की भरायसारखं शेण बघा आहे का. आणि त्यात पाणी जनावरांना मी पाजलं आणि बादली सांडली एका गाईनं, त्यामुळं लयच पातळ झालं शेण. आता भरायचं चाललं या, आता टाकायचं कसं पंचायत झाल्या, कारण की पाटी भरली की लयच रेंदा झाला या जनावरांच्या खाली. तर आता धुवूनच काढणार आहे मी गोटा आणि नंतर धारा काढायच्या.
तर मंडळी बघू शकता पातळ किती शेण आहे, आता टाकायचं कसं. आणि कारभारी अजून आलेले नाहीत, तर आपल्याला धारा काढून घ्यायच्या आहेत. तर तवर मी गोटा धुवून घेते, म्हणजे कारभारी आले तर की दूध काढायला चालू करायचं. तर चला मंडळी, कारभारी आले त्या आणि धारा काढायला चालू केले. तर धारा काढून कारभारी जायचं तर वाडा आणायला. तर बघूया आता शेडमध्ये थांबा म्हणते त्या का घरी जा म्हणते त्या. तर बराच वेळ झालेला आहे आणि आमच्या आजूबाजूची सगळी लोकं घरी गेले ते, आणि आता मधल्या रस्त्यानं जायचं म्हटलं तर भीतीच आहे. तर बघूया आता कारभारी काय म्हणतील त्याच्यावर राहिलं. जा म्हटलं तर जायचं, नाही मग थांब म्हटलं तर मग थांबायचं. तर मंडळी तुम्हा सर्वांना आमचे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला.
तर मंडळी जनावरांचे दूध वगैरे काढून सगळं काम आवरून मी चालल्या घरी. तर आज गाडीवरनं नाही का तर गाडी घेऊन कारभारी गेले ते वाडा आणायला, तर ट्रॅक्टरातनं वाडा आणायचा आहे, पण कारभाऱ्यांना बराच वेळ होईल म्हणून सांगितलं तू जा घरी. तर लय वेळानं सांगितलं मला कारभाऱ्याने घरी जा. तर सगळी माणसं गेले तर कोणीसुद्धा राहिलेलं नाही. आणि आमच्या इथं बघा बघू शकता सगळीकडे ऊसच आहे आणि बिबट्याची खूप भीती आहे, कारण की ह्या तुम्हाला त्या दाखवतो वडा आहे मध्ये, त्या वड्यापाशी बिबट्या 2-3दा दिसलाय माणसासनी, त्यामुळं आता मला तर लय भीती वाटायला लागली जाताना. तर चला म्हटलं व्हिडिओ चालू असावा की पुढं काय होतंय काय नाही, बघूया पुढं कोण दिसतंय का. तर चला.
तर मंडळी, माझं नशीब लय मोठं आहे, कारण की मला वाटलं सगळीच गेले त्या, खरं नाही तर सगळी गेलेली. खाली सऱ्या मारायचं चालले ते आमच्या विहिरीपाशी. आम्ही ज्या रस्त्यानं घरी जातो तिथंच. मग सासरे आमचे दोन्ही पण सासरे आहेत, सासू आहे. तर आता त्यांच्याबरोबरच घरी जाणार. थोडा वेळ थांबाय का लागेना, थांबून नंतर त्यांच्याबरोबर जाणार, कारण की भीती लय वाटत्या बिबट्याची.